आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन. देवळा येथील सागाचा बाग मैदान, वाखारी रोड येथे दिनांक 1, 2, 3 सप्टेंबर रोजी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. काल दिनांक 1 सप्टेंबर रोजी तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी देवळा नगरपंचायतीचे नगरसेवक योगेश नानू आहेर, देवळा शहरातील अग्रगण्य असलेल्या अश्वमेध करिअर अकॅडमीचे सर्वेसर्वा संचालक चेतनजी परदेशी, डॉक्टर DS Ahire, Vithewadi English medium public स्कूलचे प्राचार्य BK Patil, Deola तालुका क्रीडा संयोजक माननीय सुनील देवरे, प्राचार्य सुनील आहेर, कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक तुषार देवरे, यज्ञेश आहेर, गवडी sir, Nikam sir, Thackeray sir, Ahire sir आदी देवळा तालुक्यातील क्रीडा शिक्षक उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. पहिल्या दिवशी मोठा प्रतिसाद देत अनेक खेळाडू स्पर्धेत सहभागी झाले. तालुका स्तरावर विजयी होणाऱ्या उमेदवारांना जिल्हा स्तरावर तालुक्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल. स्पर्धेचे अध्यक्ष नगरसेवक योगेश नानू आहेर यांनी खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्राचार्य BK Patil यांनी खेळाडूंना खेळाविषयी माहिती सांगितली. तसेच विद्यार्थ्यांना भविष्यात होणाऱ्या खेळात उत्स्फूर्त सहभाग नोंदवून क्रीडा क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कामगिरी करण्याचे आवाहन करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर सुनील आहेर यांनी खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन केले. देवळा तालुका क्रीडा संघटनेच्या वतीने नुकत्याच मिळालेल्या गुणवंत क्रीडा शिक्षक पुरस्कार सुनील देवरे यांचा सर्व क्रीडा शिक्षिकामार्फत सत्कार करण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.